Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण हळदी कुंकवावर बनवणार बनवणार आहोत. आता हा हळदी कुंकू संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत करतात. आता या हळदी कुंकवाचा अर्थ असा आहे की पूर्वीच्या स्त्रियांना कधी बाहेर जायला मिळत नव्हतं, तर घराच्या कामातनं थोडंसं त्यांना एकत्र यायला मिळावं म्हणून या प्रत्येक सणाची रचना निसर्गाने केलेली. आता हे स ते संक्रांतीच्या वेळेस सर्वांनी सर्व एकमेकाच्या घरी जाऊन सर्वांना तिळगुळ देतात, ते सुगड देतात, एकमेकाची ओटी भरतात, वाण देतात. मग त्याच्याने कसं एकमेकाचं भेटणं होतं, देवाणघेवाण होते शब्दांची, प्रेम वाढतो एकमेकामधलं आणि याचा अर्थ असा होतो. तर मग आता हे याचा हळदी कुंकाचं आहे ना आपल्या याच्यामुळं कलियुगामुळे ना थोडंसं प्रत्येकाने आता सर्व सर्व्हिसवाल्या झाल्या, त्याच्यामुळं प्रत्येकाचा कामाचा व्याप वेगळा असला, घरातलं वेगळं वातावरण, त्याच्यामुळं आता सर्वांनी आपल्या आपल्या पद्धतीने हे हळदी कुंकू कर करतात. आता आता पहिलं कसं सुगडाची देवाणघेवाण करायची, ऊस लुटला जायचा, हरभरे असं म्हणजे ज्या वस्तू ज्या वेळेस ते निघतं शेतातून या संक्रांतीच्या त्या वस्तूची देवाणघेवाण करायची, ते वाण दिलं जायचं. तर त्याच्यानंतर कसं मग त्याच्यानंतर थोडासा काळ बदलला, मग त्याच्यानंतर भांडे द्यायला लागले, मग डिश वगैरे असं स्टीलचं. त्याच्यानंतर मग त्याची जागा मग प्लॅस्टिकनेच घेतली, मग सर्व प्लॅस्टिकचंच लुटायला लागल्या, मग रुमाल, म्हणजे असं जसं जसं ज्याला ज्याला हे होईल तसं तसं ते त्या प्रकारे तो सण साजरा करायला लागले रथसप्तमीपर्यंत. आता आता हा सण जर असला तर मग आता ह्याच्या वेळेस आपण तीळ लावलेली बाजरीची भाकरी खातो, गुळ गुळाच्या तीळ आणि गुळाचे ते लाडू वगैरे करतो. याचा अर्थ असा काही थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण व्हावी म्हणून आपण खायला पाहिजे. तर आपण त्याच दिवशी न खाता येता हे थंडीच्या दिवसात पूर्ण दिवस आपण एक दिवस तर एक एक टाइम तरी बाजरीची भाकरी आणि तिळाची चटणी म्हणा किंवा तीळ लावून भाकरी म्हणा हे खाल्लं पाहिजे. याच्याने आपल्या शरीरात उष्णता वाढते, याचा अर्थ असा आहे. तर असे हे सण, प्रत्येक सण हा आपल्या जीवनाशी निगडीतच आहे. तर आता संक्रांत, आता कुठलाही सण असला म्हणजे आपण घराची छान स्वच्छता करतो, घरात छान प्रसन्न वातावरण असतं, गोडधोड करतो. आता वर्षाचा पहिला सण आहे, मग त्याच्यामुळे सर्वच खूप उत्साहाने साजरा करतात. आणि त्याच्यामुळं घराच्या दार समोर दारासमोर रांगोळी काढतात. म्हणजे एकदम असं प्रसन्न वातावरण. कुठल्या सण असला का मग छान घराची स्वच्छता ते मग सर्व मग मग आता समजा आपण रोजच जर घरात असं वातावरण ठेवलं छान सणासारखं, छान रांगोळी काढली रोज दारात, कोणी कोणी काढतात पण तरी पण सर्वांनी समजा आता जसा वेळ असेल आता कसं सर्व जॉबवाले सर्वांचे कामं वेगळे, बिझनेस हे, त्याच्यामुळे आताचा माणूस हा कसा झालाय, हा आपल्या कामामध्ये गुरफटून गेलेला आहे, त्याला त्या कामात वेळ नाही, वेळ नाही मिळत. मग त्याच्यामुळे तो सणावाराच्या दिवशी तरी ते लोक आपण साजरा करतो सण वगैरे सर्व असं गोडधोड खायला करतो, थोडंसं एकत्र येऊन सगळे. तर मी ते असंच सांगेल का सणाच्या दिवशी तर तुम्ही कराच, पण सण नसल्यानंतर सण जरी नसला तरी रोजचं घरातलं वातावरण तुम्ही सणासारखंच प्रसन्न आनंदी ठेवा आणि हसून खेळून. आणि आता हे तिळाचं तेल टाकून आपण त्या दिवशी आंघोळ करतो, तर हे आता हि हिवाळ्याचे दिवस आहे, तर अंगाला तेल लावणं, तिळाचं तेल, तीळ टाकून आंघोळ करणं, हे तुम्ही एवढं एक संकल्प करा का एवढं मी हे थंडीचे दिवस आहे तोपर्यंत तरी मी ही माझ्या शरीराची काळजी घेईन आणि मी असं तेल अंगाला लावून किंवा तिळाची भाकरी, तिळा भाकरी तीळ टाकून त्याची भाकरी करून खाणार, हे असं तुम्ही ठरवा तुम्ही. आणि खरंच हे केलं ना शरीरातली ऊर्जा वाढते, ताकद वाढते. आणि मग ही जे आपण तुम्ही हिवाळ्यात कराल ना ते तुम्हाला वर्षभर तुमच्या कामात येतं, कारण ते शरीर ते ऊर्जा साठवून ठेवतं. आणि शरीर थंडीचे दिवस असल्यामुळे आपण किती भाकरी जरी पचायला जड असली तरी पण ती आपण हिवाळ्यामध्ये आपल्याला पचवू शकते ती, आणि त्याच्यामुळे ती ऊर्जा आपल्याला वर्ष वर्षभर कामात येते आणि आपण स्ट्रॉंग ताकदवान बनतो. तर याचा हा हेतू प्रत्येक सणाचा हा एक शास्त्रीय दृष्टिकोनातून हा एक प्रत्येक सण हा आपल्या शरीराशी निगडीत आहे, आपल्या जीवनाशी निगडीत आहे आणि आपल्याला चांगलं आपल्याच फायद्याचा आहे प्रत्येक. तर मी तर हेच म्हणेल की सर्वांनी छान आनंदाने सण साजरे करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.